नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. बाळापूर शहरात गेल्या 50 वर्षातून पहिल्यांदाच निघाली लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची रॅली. संयुक्त महाराष्ट्राचे चळवळीचे अग्रगण्य लढवय्ये थोर महापुरुष साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती दिनानिमित्ताने बाळापूर शहराच्या प्रमुख मार्गावरून भव्य रॅली काढण्यात आली. आयोजन लहुसेना फाउंडेशन अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता कॉटन मार्केट बस स्टँड समोरून सुरू करण्यात आली. यामध्ये विविध राजकीय पक्षांच्या व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. ही रॅली जुने कॉटन मार्केट, बाजार चौक, स्टेट बँक रोड, जैन मंदिर रोड, वाकडे चौक, वाल्मिकी नगर रोड या मार्गावरून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नगर बाळापूर येथे समारोप करण्यात आला. रॅली मार्गक्रमण करताना विविध सामाजिक संघटनेने व पदाधिकाऱ्यांनी स्वयंपूर्तीने स्वागत केले व पाणी, फराळ व अल्पोहाराचे स्टॉल लावण्यात आले. सदर रॅली गजानन दांडगे अध्यक्ष यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. रॅलीला रामदास तायडे, सुनंदाताई चांदणे, शाहीर मधुकर नावकर, प्रभाकर लांडगे, नामदेव डोंगरे, सुखदेव गवई यांच्यासह अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ समाजसेवकांनी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना शिंदे गट शिवसेनाचे उमेश आप्पा भुसारी, उबाठा शिवसेनेचे योगेश ठाकूर, दिल्लू ठाकूर, राजू अहिर, जयराम सोनवणे तथा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, महासचिव मिलिंद इंगळे, महानगर महासचिव गजानन गवई, ज्येष्ठ नेते गुलाबरावजी उमाळे, संजय उमाळे, शरद इंगोले, शंकर इंगोले, सुगत भटकर, बाळापूर पंचायत समिती सभापती रामकृष्ण सोनटक्के, उपसभापती रामकृष्ण कवरकार, पंचायत समिती सदस्य निलेश इंगळे, सुहास इंगळे, रवी तेलगोटे, संदीप दामोदर, मिलिंद दामोदर यांनी अभिवादन केले तथा लोकप्रिय नगरसेवक असलम खान पठाण साहेब यांच्या वतीने रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व लहुसैनिक यांना भोजन देण्यात आले. तसेच वाल्मिकी नगर येथे सत्तूभाई चावरिया तथा त्यांच्या सर्व सामाजिक बांधवाकडून फळ फ्रूट वाटप करण्यात आले. रॅलीचे नियोजन समिती पदाधिकारी गजानन दांडगे, बंडू तायडे, हर्षल लोखंडे, संतोष गवई, महादेव डोंगरे, गजानन मानकर, दीपक सगळेकर यांनी केले. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी मातंग समाजाचे अकोला जिल्ह्याचे नेते दिनकर रणबावळे, परिमल कांबळे, प्रकाश दांडगे, गजाननदादा साठे, सुभाष इंगळे, Gangadhar सावळे, रमेश वानखेडे, भास्कर अंभोरे, सुनंदाताई चांदणे, यशोदाबाई गायकवाड, उमाताई अंभोरे, गीताबाई डोंगरे, अनिता दांडगे, विष्णू शेलारकर, भूपेंद्र अंबोरे, सुनील बोरकर, महेंद्र गायकवाड, प्रमोद घोडे, गणेश मानकर, अरुण बांगर, मोहन तायडे, सुनील अवचार, श्रीकृष्ण चव्हाण, संतोष वाघमारे, अशोकराव सदाशिव, गोपाल शिंदे, शरद खंडारे, पुरुषोत्तम वाघमारे, नारायण खराटे, योगेश भालेराव, संतोष धुरंदर, गोकुळ मानकर, सुपळाजी नाटकर, देविदास वानखडे, सचिन दाभाडे, दादा काळबागे, प्रफुल्ल दांडगे, प्रल्हाद वानखडे, गजानन लोखंडे, अजय चंदनशिव, तुकाराम बोरकर, सागर नाटेकर, गजानन गायकवाड व माऊली बँडचे संचालक अमर बांगर, गजानन भोंगळ, पुंडलिक चांदणे, उमेश घोडे, नारायण बोरकर, सचिन वानखडे, विक्की तायडे, गुलाब चांदणे यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेश गवई, लखन डोंगरे, अनिल गवई, पप्पू मानकर, मुकेश डोंगरे, संतोष ताठे, पुरुषोत्तम बोरकर, सुनील दाभाडे, मनोहर साठे यांच्यासह युवकांनी सहभाग नोंदविला. रॅलीमध्ये व्याळा, नकाशी, बटवाडी, मांडवा, धनेगाव, पिंपळगाव, खामखेड, अडोशी, कडोशी, चिंचोली, पारस, अंदुरा, सोनाळा, मोरझाडी, मानकी, कानेरी, वाडेगाव यासह विविध गावातील ट्रॅक्टर व विविध वाहनांनी लहू सैनिक या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहाने सामील झाले होते. आपण पाहत आहात अकोला न्यूज.